बातमी सामाजिक बांधिलकीची. कराडच्या पुण्याईची भिशी ग्रुपने सामाजिक बांधिलकी जोपासत कुंभार्ली घाटात माकडांना पिण्यासाठी पाण्याचे हौद उभारलेत. सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा ग्रुप म्हणजे कराड शहरातील पुण्याईची भिशी ग्रुप. कुंभार्ली घाटात माकडांची वर्दळ असलेल्या मार्गावर या ग्रुपने पाण्याचे हौद बांधलेत. ऐन उन्हाळ्यात माकडांची ताण भागवण्यासाठी प्राणी मित्राकडून हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. विशेष म्हणजे हौद बांधलेल्या ठिकाणी या ठिकाणी पिण्याचे पाणी टाकावे असे आवाहन करणारे फलक देखील लावण्यात आले. या सामाजिक उपक्रमाचं कौतुक सध्या या परिसरातून करण्यात येते. या सामाजिक उपक्रमाबद्दल प्राणी मित्राकडून पुण्याईची भिशी या ग्रुपला धन्यवाद देण्यात येत आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.